हॅलो गाईज,
हाय गाईज, आज आम्ही बाप्पाला सजवण्यापासून डेकोरेशन पर्यंत शेवटपर्यंत इथपर्यंतचा हा प्रवास फक्त Pratik Patil vlog या युट्यूब चॅनलवर भेटणार आहे. तर सगळे प्रेम द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
शेअर करा, लाईक द्या.
नमस्कार मित्रांनो, आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन दुसऱ्या व्लॉगमध्ये. आजचा टॉपिक आहे की आपल्या लाडक्या बाप्पाला सजवण्यासाठी आपण आज रायगड भूषण पुरस्कृत प्रथमेश म्हात्रे चित्रकार यांच्या गणपती कारखान्यामध्ये जाणार आहोत. कारखाना बोडणी येथे आहे. सध्या मी लोणारे स्टॉप मानेफाटा येथे उभा आहे. एक मित्र येतोय सोबत हेल्प करण्यासाठी, त्याची वाट बघतोय आणि तो आलेलाच आहे. आता STमधून उतरलेला आहे. खूप खुश आहे, हसतोय, बघू शकता तुम्ही. त्याचं नाव दीप म्हात्रे आहे. आणि जाऊ आता आम्ही.
दे, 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 देख तो कैसे शर्मा रहा।
तर इथं पोलीस पण आहेत, त्याच्यामुळे आम्हाला इकडे लपत लपत जायला लागेल. ती आहे कुठं? काय
बघू आपण आपल्याला भेटतंय का एरिया. पोलीस आहे तिथं, त्याच्यामुळे आपल्याला लपून जायला लागतंय तिथं पाहते. कुठं आहे? आयफोन ये कुठं आहे?
नाही गेली काय तुम्ही बी? ऐ इकडे तुला घे व्हिडिओ घेते यार. ए, एसटी आलेली. जा जा जा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
सॉरी मित्रांनो, उशीर झाल्या कारणाने मला कारखान्याच्या एंट्रीची व्हिडिओ घेता आली नाही, म्हणून डायरेक्ट मी बाप्पाच्या तयारीला लागलो आहे. व्हिडिओ बनवायला कोण नसल्या कारणाने मला शॉर्ट शॉर्टमध्ये व्हिडिओ टाकायला लागतो.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सरके बाल मुक्ता फळाची. जय.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका.
नमस्कार मित्रांनो, आपल्या बाप्पाला सजवून झालेलं आहे. तर आपण बाप्पाला सजवून घरी जाणार आहोत. आता घरीच चाललोय आणि घरी जाऊन बाप्पाचं डेकोरेशन करायचं आहे. तर दोन आपले पार्टनर्स आहेत, घरी वाट बघतात आपली. तर गेल्यावर डेकोरेशन चालू करणार आहोत आपण. आणि आजचा व्लॉग बाप्पाला सजवण्यापासून ते डेकोरेट करण्यापर्यंत असेल. तर डेकोरेशनसाठी स्पेशल दोन डेकोरेटर बोललेले आहेत आपण, special decorators, Professional decorator.
Professional.
DJ means D for this Diya and J for this Janvi and that's my Ludo. Let's go.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे
दे मला, दे मला, दे. काय आहे?
पिझ्झा.
पिझ्झा. काय आहे? काय आहे? हे काय माऊ?
पिझ्झा.
पिझ्झा.
हे गजानन, हे गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
यांची खूप मेहनत आहे व्हिडिओमध्ये.
हो, आमची खूप मेहनत आहे.
आपलं इंट्रोडक्शन द्या थोडंफार.
मी दिया, लाईक करा, शेअर करा, <laughs> सबस्क्राईब करा. मी पण माझं चॅनल आहे यूट्यूबला, तुम्ही पाहत आहात दिया 07080.
Diya Mhatre, reel star.
Then
मी जान्हवी म्हात्रे. मी प्रोफेशनल डेकोरेशन म्हणून मी आज इकडे आले.
हे डेकोरेशन चालूच आहे आणि
Hey, y'all, come
खूप मेहनत आहे यासाठी, यामागे. असे सहजासहजी आपल्याला काही सिद्ध करता येत नाही, त्याच्यासाठी आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते.
आम्ही यासाठी खूप संघर्ष करतोय, मेहनत घेतोय खूप. बघू रिझल्ट.
लवकरच डेकोरेशन आपलं कंप्लीट होईल आणि लाडक्या बाप्पाला.
कंप्लीट होणार आहे. तुम्ही लास्ट पर्यंत बघत राहा, एंड खूप मस्त होईल याचा.
हो नक्कीच. धन्यवाद. लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, दिलेल्या क्लिक करा.
आणि दिलेल्या बटनावर क्लिक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.
असंच तुमचा खूप सपोर्ट राहू द्या आम्हाला, खूप सारं प्रेम द्या.
आज दियाने चहा बनवलेला आहे, बघू शकता तुम्ही.
पांढरा पांढरा
पांढरा
डेकोरेशन चालू असताना
शुभ्र, पांढरा शुभ्र चहा.
आम्ही एक दिया, जानू आणि
एक
जा रे.
मी पण आहे आणि चौथा पार्टनर आमचा लुडो.
आणि हुड्डेची दोन. आम्ही
आम्ही थोडा ब्रेक घेत.
Say hi Ludo. Okay. चहा मला वाटते पाण्याचा वापर कमी आणि दुधाचा वापर खूप जास्त झालेला आहे, म्हणून चहा खूप गोरा गोरा दिसतोय असा.
अरे जा याला पाठव ना बाहेर.
आता खूप ब्रेक घेतला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
गाईज, आता आम्ही जेवायला बसलोय. जेवण्यासाठी खास चायनीज आणले, बाहेरून मागवलंय आणि आणलेलं आहे PRATIK PATIL यांनी. त्यांचे खूप धन्यवाद, मंडळ आभारी आहे. तुम्ही आम्हाला जेवण्यासाठी चायनीज आणलेलं आहे त्याबद्दल तुमचे धन्यवाद, खूप आभारी आहे.
बाई.
आणि आमचं डेकोरेशन पण ऑलमोस्ट झालेलं आहे, तर नंतर जेवल्यानंतर दाखवतो.
तर ते आम्ही तुम्हाला नंतर जेवल्यानंतर दाखवतो. बाय.
गाईज, तर पाहतात एवढी रात्र झालेली आहे
एवढी
आणि आम्ही अजून काम करतोय.
ओ
मला वाटते आज रात्रीपर्यंत आम्ही करूच हा काम, आज होईलच.
आज 2 वाजेपर्यंत नक्की.
जो होगा देखा जाएगा.
छकडेवाला.
आला रे आला छकडेवाला.
आला रे आला चकडेवाला, आला रे आला चकडेवाला, बसून चकड्यामध्ये दादा, बसून चकड्यामध्ये.
सर्व बैलगाडी प्रेमींचे स्टिकर्स कटआउट झालेलेच आहेत. बैलगाडी प्रेमी दिया म्हात्रे, जान्हवी म्हात्रे, तिकडे पियुष पाटील सुद्धा आहेत.
हे बघा, ते आता न्यूच ऍडेड झालेत आमच्या ग्रुपमध्ये.
हो, लवकरच कटआउट कंप्लीट करून फायनल डेकोरेशन कंप्लीट करणार आहोत.
आणि ते तुम्हाला लवकरच दाखवू आम्ही.
बैलगाडी क्षेत्रातील दोन किंग म्हणजेच सर्जा आणि मथुर यांची जोडी जगात प्रसिद्ध झाली आहे.
फायनल लुक तुम्हाला आता बघायला मिळणार आहे. तरी फार थोडाफार बदल असेल याच्यात काहीतरी. आणि सर्व बैलगाड्या प्रेमींचे फोटोज आम्ही ते लावलेले आहेत कटआउटमध्ये, सर्व बैलगाडी प्रेमी. आणि आपला बाप्पा लवकरच येणार आहे. सो आजचा व्लॉग इथेच संपतोय.